उपाशी मी तुपाशी म्हणलं तर मला नाही योग्य वाटत.
अरे पण नाही बाळा, मी तुला काय म्हणणार आहे.
नाही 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 म्हणजे तुम्हाला कसं झालं मग मोरे मामी आला मोरे मामा
हां.
सांच्याला काय करायचं?
का बंद करणार का?
आता बंद करणार मी.
हां.
मग मला आता एकतीस चाळीस रुपये कांदा सोलून चिरायचा म्हणलं मला किती वाजत्या? पाच वाजता बंद करते पुढे मी कवा सोलणार कवा चिरणार?
हम्म.
दुपारमध्ये म्हणलं चालू ठेवायचं, दोन एकच्या पुढं दोन तीनच्या पुढं बंद करून ते बाकीचे आवरावर शेगडी, टोप, कढया, जाळी.
चार वाजता बरोबर म्हणलं.
कुठं खालीच करणार नाही.
नाही नाही माझी येते खाली इथं नाही, इथे राईटच येत नाही ना आपल्याकडे.
करू का?
घे.
हो जाऊ.
म्हणलं वरती करताय वाटतं तुम्ही.
नाही, बसला होतो वरतीच, पण म्हटलं चला आपलं जावं. पांढऱ्यासारखं बोलवत.
आता गोष्ट झाली तर
हा,
येत
हा?
आहो आता.
चपाती
भूक नाही काय अजून?
हा ते नाही का?
आहे.
घे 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 घे
घेतो लागला ना.
लागल्या कुठं तेव्हा हे का?
घे आता गोड चांगले घे तुम्ही.
आता ह्याच्यात देऊ का सरळ? ऐका ना, घेतो ते, राहू दे घेतो.
हा, त्याला त्याला झालं ना माझं जरा.
घे ना.
एवढं दीड चपाती नको.
दीड चपाती का नको तेव्हा अजून लग्न व्हायचे, नंतर लाड करायचा हट्ट करायचा जरा.
मगाशी खाऊन आलोय.
नाही घ्या.
हा.
असं आम्हाला कसं पटलं तेव्हा मागाशी खाल्लं तर का नाही खाल्लं.
सोय आहेत आपल्याकडे सगळं
अहो कोण आहे तर लगेच माझं धरले दूध आहे, तिथं टोपरी काम आहे, दणक्यात दूध वर दूध भात वाडा.
लय दिवस झाले नाही आपण दूध भात.
नाही तर म्हशी जास्तच असतं तिथे लगेच.
दूध भात अ एक नंबर जेवण. अ मोरे मामा सांगा ना.
बसा इथं.
बिझी असेल म्हणून मी नाही केलं. तुम्हाला म्हणून नाही का आवाज असं म्हणून नाही म्हणत.
स्कॅनर कुठे?
चला जाऊ.
बरोबर.
बोला बोला आता. आता बोला बोला आता. आता सगळ्यांनी बंद करू, बंद करू, चालू करा. का बरं, काय झालं? पैसे पाठवितो तो. मी सुपर चॅट केले होतं त्यांना असं. हर्षिता ताई कमेंट वाचत नाही. विजय दादा चला, नका जाऊ, थांबा. मी गाडी चालवतोय, जरा थांबा. हो, जेवण झालं. तुमचं झालं का हर्षिता ताई जेवण? हो ताई, झालं. काय खाल्लं हर्षिता ताई? काय खाल्लंय तुम्ही सांगा. हो काय हो.
दोन मिनिटं थांबा, चालूच ठेवा. कोण आहे? चुनापुडी आहे का? चुनापुडी द्या ना. चुनापुडी आणि हे द्या. हम्म. विजय दादाला सपोर्ट करू काही फायदा नाही ताई. सॉरी सॉरी, मी कामात होतो जरा. या चिक्की खायची का कोणाला? चिक्की खायचे का कोणाला? नमस्कार जानोडी दीदी. विजय दादा वडापाव वडापाव झाला का खाऊन? आता चिक्की खा. <laughs> हम्म. चिक्की खाल्ल्यानंतर एक हे खायचे, हम्म पेटीस खायचे, पेटीस. भूक लागली होती ना, सकाळी खाल्लं नव्हतं, गाडी होतो, गाडी चालवतोय आता पण घरी जायचे. हम्म. हर्षिता ताई, नेहा दीदी हवा का? हम्म.
हम्म, सु चुना पुडी तुम्हाला मोठ्या भावाला द्या. हा. हम्म, हम्म, सगळ्यांना लाईव्हवर गाणं चालू केलं होतं. कॉपीराईट असणार हो का? खिशात ठेवतो मोबाईल खिशात. हर्षिताताई त्यांचे गुरु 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 काढून दिल देते देतील. कॉफी कॉपीराईट आल्या आलं काय करायचे? लगेच तंबाखू खा. अं, कोण कोण आहेत वि- गुरु विजय दादा?
पिशव्या भेटतात का मोकळ्या काले पिशव्या? काले पिशव्या.
मला पण गुरु
सा- साखरेच्या पिशव्या नाही का?
शोधायचा आहे. हर्षदा दिदी, ह्या पाड्यावर आपली निशाणी असती. वेळ ना बघवा पाड्या, त्याच्यावर आपली निशाणी असती. नेहा दिदू, मी गाडी चालवता चालवता बोलतो, तुम्ही कमेंट करा. मला घरी जायचे अजून. विजय दादा गुरु साठी चुनापुडी घेतली की आता? हो, गाडी चालवतो मी गाडी आता. गाडी चालू का आता? नेहा ताई, तसं काहीच नसतं नेहा दिदी. मी आता गाडी चालवतो, वडिलांना गाडी द्यायची की. बोला, गाडी चालवू का तुमच्याबरोबर बोलू? विजय दादा चे गुरु दुकानात झोपले असतील. नाही नाही, दुकानात नाही, ते गाडी नीट करायला गेलेत. नेहा दादा, नेहा दिदी, दादा चालू स्वरात तोंडात. Sorry sorry sorry. Neha दिदी, गाडी नीट करायला गेलेत ते. चुकून चुना खात नाही बोल ना, चुकून लावतो तुम्ही दुसऱ्याला नाही.
अंबानी पर येऊ.
नाही नाही, आंबवण्याला नाही चाललो मी. झोपत नाही आम्ही दुपारच्या, आम्हाला काम असतात नेहाताई. हा का? आणि मला पण काम असतात लय. मी लय मोठा बिझनेसमॅन नाही का, ऑफिसच्या कामाला आहे मी. आता बघा मी फाड्या कसा बांधतो बघा डोक्याला. नमस्कार हर्षिता ताई, काय काम अस असते मला तरी सांगा. सांगा की हर्षिता दिदू, काय काम असतं ते सांगा. फाड्या सुटला ला भांडी विकायचं हो का? जानोडी दिदू, जानू दिदी, मी आता गाडी चालवतो गाडी. लाईव्ह चालूच ठेवतोय, खिशात ठेवतो मी खिशात. बोला तुम्ही. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हो. काल ले काय असते हो का? विजय दादा नीट बाडकी बडकी डोक्याला फाड्या फाडकी फडकी नाही, फाड्या आहे माझा त्यो. शिवरायांच्या फाड्याच आहे ते. थांबा थांबा, परत सोडून बांधतो. जानू दिदू, जानू दिदी. सकाळी. नेट बॅलेन्स बर्फ जाऊ द्या, नाही हे काम असते ना हर्षिता ताई, बरोबर ना? धंदा तस धंदा विजय दादा बांधलाय की हर्षू दिदू, जानोडी दिदू बोल. गाडी चालवतो आता मी गाडी, सगळ्यांनी बघा. का चालू ठेवू का बंद करू? गाडी चालवतो मी.
काय नाही, चाललोय घरी. खिंडीत रेंज आहे ना आता, रेंज रेंज आहे माझी आता, रेंज चालूच ठेवा तुम्ही. गाडी चालवतोय गाडी. ताई नमस्कार. आशा दिदी नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आशा ताई होईल चालू लाईव्ह. लाईव्ह चालूच ठेवली आहे मी. बोला, आवाज येतोय का माझा आवाज? काय केलं तुम्ही? तुला माझा भरोसा नाही, माझा राग माझ्या माझ्यावर काढा. गाडी चालवतोय, एकच मिनिट फक्त लाईव्ह चालू ठेवा. मी गाडी चालवतो, घरी चाललोय. गाडी द्यायचे पप्पांना, त्यामुळं चालूच ठेवतो मी लाईव्ह.
मी गेली. हर्षू दीदी, नेहा दीदी, काय झालं? कुठे आहे माझे पार? जाऊ नका, थांबा. असं का बरं? मी एक पाचच मिनिटात पोचन घरी. फक्त नेटवर्क जाईन माझं, लाईव्ह चालूच असणार आहे. नेट चालत नाही आधी मध्ये. घरी चाललोय, बाय बाय. नेहा दिदू, हर्षिता दिदू, घरी जातो आणि मग परत नेटमध्ये येतो. लाईव्ह अशीच चालू ठेवतो.